साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय पाहायला मिळणार आहे ते आपण इकडेच पाहूया. तर इकडे जी पंकज आहे त्याच्या अंगाला प्रचंड खाज सुटलेली असते, तर निरूपा आणि त्यासोबतच देविका हे त्याची मदत करत असतात. आणि इथे जी निरूपा आहे ती मात्र देविकाला म्हणत असते की हे बघ देविका, मी ह्याच्यासाठी दुधाची साय आणली आहे, ही लावली की त्याला जरा बरं वाटेल. तेव्हा हा जो पंकज आहे तो मात्र देविकाला म्हणत असतो की अगं बाई जरा तू हळू कर ना, मला किती त्रास होतो हे बघत नाही आहे का तुला. त्यासोबतच तो तिला म्हणतो की जरा दो दोघीं जणींनी जरा हळू बोला, खोलीतलं सगळं बोलणं हे बाहेर ऐकू जातं. त्यासोबतच इकडे जी देविका आहे ही त्याला म्हणते की मी लगेचच आले म्हणून. तेव्हा इकडे जो पंकज आहे तो तर त्याच्या आईवरच संशय खातो. तो त्याला म्हणतो की आई हे सगळं तू केलं आहेस ना, मला तर ह्याच गोष्टीचा डाऊट आहे, कारण की तिकडे सत्याला बसवाच होते मानाने, पण नाईलाजाने मला बसावं लागलं आणि त्यानंतरच मला इतकं सारे खाज उठायला लागली आहे आणि इन्फेक्शन व्हायला लागलं आहे. तेव्हा इकडे ती म्हणते की अरे नाही, असं काही नाही आहे, तुला लहानपणापासूनच त्या उठण्याचा त्रास आहे, म्हणूनच मी आधी दुधाची साई त्याच्यात घालायचे, पण आता इतके कामाची गडबड आहे म्हणूनच मला त्याच्यामध्ये दुधाची साई घालायला भेटली नाही आणि तुला परत इन्फेक्शन झालं. आता ही दुधाची साई लावली की तुला बरं वाटेल, म्हणूनच मी ही दुधाची साई तुझ्यासाठी घेऊन आली आहे. त्यासोबतच इकडे जी देविका आहे ती खोलीमध्ये थंडगार असा बर्फ घेऊन येते. त्यासोबतच जी रूपा आहे ते देविकाला म्हणते की ह्या थंडगार बर्फानेच ह्याला दुधाची साई लाव, म्हणजे ह्याला अजून बरं वाटेल, असं म्हणून ती त्याला सांगतच असते. इकडे जी निरूपा आहे ती खरं तर त्याला म्हणते की तू मला माझ्यावर अजिबात डाऊट घेऊ नको, कारण ह्या सगळ्यांच्या मागे मी नाही आहे, ह्या सगळ्याच्या मागे काहीच नाही आहे, तू टेन्शन घेऊ नकोस. तेव्हा इकडे जी देविका आहे ती थंडगार बर्फाने ती पंकजला छान असा मलई लावत असते. इकडे पंकज हा तिला म्हणतो की अगं बाई जरा हळू ना, असं म्हणून तिच्यावर ओरडत असतो. इकडे देविकाला सगळे काम हे करावं लागत असतात, कारण तिचं सत्य आता हे पूर्ण घरासमोर आलेलं असतं. त्यासोबतच इकडे जी देविका आहे ती तांदूळ निवडत असते. तिला असं वाटतं की किती बोरिंग काम आहे हे, तर ती तांदूळ हे बाहेर फेकत असते. सत्य तिला पाहतो आणि म्हणतो की अगं ए बाई, तांदूळ बाहेर आणि खडे आत राहत आहेत. तर इकडे जी देविका आहे तिला प्रचंड आता कंटाळा आला असतो, कारण की सगळेजण आता ती तिलाच बोलत असतात. इकडे जी मीरा आहे ती कामावरून येते आणि त्यासोबतच ती कामावर आल्यास पाहाच तिथे जो सत्य असतो तो मीराला पाहतो आणि तिला म्हणतो की धुमके तू एक मिनटं थांब, आता आलीस ना तू, असं म्हणून लगेचच तो सांगतो देविकाला जा आणि तिच्यासाठी पाणी आण म्हणून. तेव्हा इथे मीरा जी आहे ती चिडते आणि म्हणते अहो कशाला, काय गरज आहे, मी घेऊ शकते माझ्या हाताने पाणी. त्यासोबतच देविकाला तो म्हणतो की जा उठ आणि तिच्यासाठी पाणी घेऊन ये.
तेव्हा इकडे जी देविका आहे ती म्हणते की ती घेईल ना तिचं तिचं. मग तेव्हा तो तिला धमकी देतो की मी आजीला सांगतो म्हणून. तेव्हा इकडे जी देविका आहे तिला आता काही खरं नाही वाटत आणि तो ती ताबडतोब उठते आणि पाणी आणायला देते. तेव्हा इकडे मीरा ही सत्याला म्हणते की अहो काय गरज आहे, मी घेतलं असतं माझं माझं पाणी. तर इकडे सत्या म्हणतो की काय गरज नाही, ती कशी वागली आहे तुझ्यासोबत हे तुला आठवत नाही आहे का? तू दमून यायचीस तेव्हा तीच द्यायची ना तुला पाणी. तर इकडे तो देविकाला सांगत असतो. देविका ही मीरासाठी पाणी घेऊन आलेली असते. ती मीरा मीराला पाणी देते. मीरा जी आहे ती तिच्या हातातून पाणी घेते आणि त्यासोबतच ती पाणी पिते. जशी ती पाणी पिते ती thank you म्हणून पुन्हा तिला ग्लास द्यायलाच लागते. तेव्हा देविका जी आहे ती तिच्याकडे न बघितल्यासारखं करते आणि बाजूला बघू लागते. इथे जो सत्य असतो उभा तो पाहत असतो की देविका ही कशी वागते म्हणून. तर लगेचच सत्या जो आहे तो तिचा ग्लास जो आहे तो हातातून घेतो आणि त्यासोबतच देविकाच्या चेहऱ्यासमोर जाऊन ठेवतो आणि म्हणतो हा ग्लास घे आणि आतमध्ये जाऊन ठेव. तुला माहिती आहे ना, जेव्हा तू पण पार्लरवरून दमून यायचीस तेव्हा माझी बायको म्हणजेच धूमकेतू ही तुझ्यासाठी पाणी घेऊन यायची, नेऊन ठेवायची, हे सगळं करायची. तेव्हा इकडे जो आहे आता तिला तो जो ग्लास आहे तो आतमध्ये ठेवायला सांगतो. तो खरं तर तिला सगळे कामं सांगतो, कारण की आता घरातली कामे ही सगळे देविकालाच करावे लागले असते, कारण की आता देविका हीच घरात असते आणि त्यासोबतच सगळेजणं हे बाहेर जातात कामाला. इकडे सत्या हा तिला म्हणतो की एक गोष्ट मात्र लक्षात ठेव की कोणासोबत पण वाईट वागायच्या आधी हे लक्षात ठेव की आपलं कर्म हे आपल्याजवळ येतंच आणि आपल्याला पण तशीच वागणूक भेटते, ते पण त्याच माणसाकडून, असं हे सगळं तो तिला म्हणत असतो. इकडे जी मीरा आहे ती मात्र सत्याला म्हणत असते की अहो राहू द्या, मी करते सगळ्या गोष्टी, मला माझा ग्लास हा उचलून ठेवता येत नाही का? तेव्हा इकडे जो सत्य आहे तो तर मात्र धूमकेतूलाच घेतो आणि तिला रूममध्ये घेऊन जातो, कारण त्याने आता देविकाला भरपूर गोष्टी ह्या ऐकून दाखवलेल्या असतात. तर इकडे जी धूमकेतू असते ती मात्र सत्याला म्हणत असते की अहो तुम्हाला काय गरज होती त्या देविकाला असं काम सांगायची, माझ्या हाताने मी पाणी घेऊन प्यायले असते ना. तेव्हा सत्या हा मीराला म्हणतो की ती तुझ्याशी कसं वागली आहे हे तुला बघवत नाही आहे का? तेव्हा इकडे जो सत्य आहे तिलाच म्हणतो की जसं ती तुझ्याशी वागली आहे तसं आता तुला पण तिच्याशीच वागावं लागेल. ह्यालाच कर्म असं म्हणतात, कलयुग म्हणतात, जसाच तसे म्हणतात. तर इकडे जी मीरा म्हणते की आपल्याशी जसं कोण वागलं आहे आपण पण त्याच्याशी तसंच वागणं हे गरजेचं नाही आहे. तर इकडे जी मीरा असते तुमचं तर मला काहीच कळत नाही, कारण तुम्हाला कुणाचंच बोलणं हे पटत नाही. तुम्ही नेहमी फक्त स्वतःचाच विचार करता आणि स्वतःचंच म्हणणं जे आहे ते खरं करता. ख ती माझ्याशी तसं वागली म्हणजे गरजेचं नाही की मी पण तिच्याशी तसंच वागलं पाहिजे. खरं तर आम्ही दोघे पण आपलं आपलं घर सोडून आलो आहोत आणि जसे मी सगळ्या गोष्टी भोगल्यात तशा तिने पण भोगल्या पाहिजे हे गरजेचं नाही आहे, कारण ती पण तिचं घर हे सोडूनच आलेली आहे ना. आणि त्यासोबतच ती पण इकडे तिच्या घरच्यांपासूनच लांब राहते आहे ना. ह्या गोष्टी तुम्हाला समजायला पाहिजे, पण तुम्ही अजिबातच कुठल्याच गोष्टी माझ्या समजूनच घेत नाही. आणि हे आता नाही तर आता हे नेहमीचं झालं आहे, तुम्ही नेहमीच माझ्याशी असंच करता, असं म्हणून मीरा ही सत्यावरती प्रचंड चिडते. तेव्हा सत्या जो आहे तो तिला म्हणतो की पण मी तुझ्याच भलाईचं बघतोय, तुला हे दिसत नाही आहे का? तेव्हा मीरा ही म्हणते काही गरज नाही आहे माझ्या भलाईचं बघायचं, कारण की मला त्या सगळ्या गोष्टी आठवायच्या पण नाही आहेत जुन्या गेलेल्या. माझ्यासोबत जशी वागणूक झाली ती वागणूक मला नाही बघायची आहे आणि किंवा आठवायचीसुद्धा नाही आहे, कारण की मला त्या सगळ्या गोष्टी ह्या जुन्यात पकडायच्या आहेत आणि जुनं हे गेलं, आता माझ्यासाठी सगळं जे आहे ते आत्ता आजचं आहे, तुम्ही आहात हे खूप आहे. आणि त्यासोबतच आता देविकाला ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही नका करून देऊ, कारण की मला कंटाळा आला आहे तिला सतत सगळ्या गोष्टी सांगत बसायचा. म्हणूनच तुम्ही प्लीज त्या देविकाला कुठलंच काम सांगू नका, कारण की ती पण बिचारी
स्वतःचं घर सोडूनच इकडे आली आहे ना, आणि गरजेचं नाही आहे की आपण पण तिच्याशी तशीच वागणूक करून द्यायची. तिला पण तिला बिचारीला किती वाईट वाटत असेल असं म्हणून जी मीरा आहे ती साईडला निघून जाते, कारण आता तिला आणि सत्याचा खूपच राग आलेला असतो. इकडे रात्र झालेली असते आणि त्यासोबतच मीरा जी आहे ती स्वतःचं अंथरूण घालत असते. सत्या हा खोलीमध्ये येतो आणि त्यासोबतच पाहतो की धूमकेतूने तिचं अंथरूणच घातलेलं नाही आहे आणि जर आता तो तिला काय बोलायला गेला तर ती त्याच्यावरती चिडेल ही गोष्ट तिला कळ त्याला कळते. म्हणूनच तो तिला काहीच कळत नाही, शब्दाने पण काहीच बोलत नाही. तर सत्या हा गपचूप जातो आणि त्याच्या बेडवर जाऊन झोपून घेतो, कारण की धूमकेतूने आता लाईटसुद्धा ही बंद केलेली असते. म्हणूनच आता तो स्वतःच्या बेडवरती गपचूप तिला न काही बोलता न काही डिवचता जाऊन तिकडे झोपून जातो, कारण की त्याला माहिती असतं की तो काय बोलला तर ही चिडेल. इकडे मीरा जी आहे तिला कळतं की ह्यांना सगळ्या गोष्टी ह्या कळत आहेत पण वळत नाही आहे आणि तरीसुद्धा माझ्याशी एकदा पण बोलायचा प्रयत्न करत नाही आहेत, उगीचच मी सुद्धा तरी ह्यांच्याशी कशाला बोलू असं म्हणून ती पुन्हा झोपून जाते. त्यासोबतच इकडे दुसरीकडे पहाट होते आणि जी मीरा आहे ती सत्याच्या कपाटातून कपडे काढायचा प्रयत्न करत असते. तर पाहते की सत्याचे इतके सारे कपडे हे धुवायला असतात, म्हणूनच ती लगेचच सत्याचे सगळे कपडे घेते आणि एक स्वतःशीच बोलत राहते की ह्यांना अजिबातच कळत नाही कोणते कपडे कुठे ठेवावे, कसे ठेवावे आणि काय ठेवावे, सगळं हे मीच बघायचं, हे ह्यांचं ठरलेलं आहे असं म्हणून ती स्वतःशीच एकटीच बोलत असते. का सत्याचे एक एक कपडे हे सावरत असते. इतक्यातच जेव्हा ती बाजूला वळते तेव्हा पाहते की तिकडे आजी आहे म्हणून. तर आजी ही तिचं सगळं जे बोलणं आहे ते पाहत असते की नेमकं ही जी धूमकेतू आहे ती स्वतःशीच एकटी बोलते. त्यासोबतच आजी तिला म्हणते की अगं काय गं चालू दे तुझं. आणि त्यासोबतच इकडे मीरा म्हणते बघा ना हे कसे करतात, सगळे कपडे हे कसे ठेवलेत ह्यांनी, आता हे सगळे कपडे धुवावे लागतील असं म्हणून ती बोलत असते. इतक्यातच आजी म्हणते की चल मग बाहेर धुवायला. तर इथे आजी ही बाहेर देविकाजवळ तिला घेऊन आलेली असते. तर इकडे देविका जी असते ती पंकजचे कपडे आणि स्वतःचे कपडे ही धुण्यासाठी चाललेली असते. इतक्यातच आजी ही देविकाला थांबवते आणि म्हणते कुठे चालली आहेस म्हणून. तर लगेचच देविका म्हणते की काय कुठे नाही, मी कपडे धुवायला चालली आहे. तर लगेचच जी आजी आहे ती धूमकेतूला म्हणते की दे तुझे कपडे आणि इथे बघ हे जे कपडे आहे हे पण कपडे तुला धुवायचे आहेत असं देविकाला ती म्हणते. इकडे आता जी देविका आहे तिला खूप जास्त राग आलेला असतो, कारण की खोलीमधून पंकज पण हा बाहेर निघालेला असतो आणि तिला अजून कपडे देतो. तो ती लगेचच पंकजवरती पण चिडायला लागते. तिला असं होतं की हा जो पंकज आहे हा एक मिनटं पण तिची बाजू नाही घेऊ शकत, हा एकमेक एक नंबरचा फट्टू आहे आणि अजी अजिबातच तो तिच्यासोबत नीट नाही वागू शकत. इकडे जी आजी आहे तिला आता असं म्हणायचं असतं की खरं तर तुला सगळे कपडे आता हे धुवावेच लागतील, म्हणूनच तू आता हे सगळे कपडे घेऊन जा. तर लगेचच पंकज ही तिची बाजू घेऊन बोलतो की तीन आता धु, दोन उद्या धुतले तरी चालतील. इकडे जी देविका लगेच चालली असते धुवायला, लगेचच जी मीरा आहे ती देविकाला थांबवते आणि त्यासोबतच तिच्याकडून सत्याचे सगळे कपडे हे घेऊन टाकते. म्हणते की हे माझ्या नवऱ्याचे कपडे आहेत नवं, मग हे माझे नवऱ्याचे कपडे हे मीच धुईल असं म्हणून ती तिला म्हणते. फक्त एवढं मात्र लक्षात ठेव की तू मला कसं वागवलं होतंस एवढं हे तू अजिबातच लक्षात ठेव. त्यासोबतच इकडे देविकाला तिचा फ्लॅशबॅक आठवतो आणि त्यासोबतच हे सुद्धा आठवतं की आता हे सगळं माझ्यासोबतच होतं आहे, मला हे सगळं काम नको होतं आणि हेच काम आता माझ्यावरती आलं आहे, म्हणजे मला काही खरं वाटत नाही आहे. त्यासोबतच इकडे जो पंकज आहे तो तर मात्र इथे निघून जातो आणि त्यासोबतच त्याला ऑफिसला जायचं असतं, म्हणूनच तो म्हणतो की मी जातो म्हणून मला जरा काम आहे. लगेचच तो पंकज जो आहे तो तिथून निघून जातो. इकडे जी मीरा असते आता देविकाकडे पाहून हसत असते. ती तिला फक्त म्हणते की तू माझ्यावर जशी हसली होतीस, जशी माझ्याशी वागली होतीस, फक्त ते आठवणीत ठेव, कारण की तेच महत्त्वाचं आहे.
ते जर तू लक्षात ठेवलंस तर तुला कळेल की तू नेमकी कशी वागली होतीस आणि तुला तुझ्या चुकीची जाणीव होईल आणि तुला सगळ्या गोष्टी ह्या वळतील आणि त्यासोबतच तू कशी निर्दोष आहेस हे तुला सुद्धा कळेल. तर इकडे जी आजी आहे ती आता देविकाला म्हणते की जा की आता तुला कपडे धुवायचे होते ना व, जा आणि जाऊन कपडे धु, कारण की आता आपल्याकडे एवढा टाईम नाही की तुझ्यासोबत टाईम वेस्ट करावा. इकडे सत्या जो आहे तो त्याच्या मित्रासोबत एका नेत्याच्या ऑफिसमध्ये येतो. ते नेता म्हणजे नगरसेवक, ते पण त्यांच्या इकडचे. तर इकडे जसं जो मित्र आहे तो खरं तर त्यांना खूपच चांगलं ओळखत असतो, म्हणूनच तो ओळख करवण्यासाठी सत्याला पण घेऊन येतो. इकडे जे नेता आहेत ते मात्र त्याच्या मित्राला म्हणतात की कोण आहेत हे, तर लगेचच सत्या म्हणतात की मी सत्यजित आहे. तर काय करतात विचारला तर सत्या म्हणतो की मी डॉक्टर आहे. सग सगळे तिकडचे शॉक होतात आणि म्हणतात डॉक्टर आणि तू म्हणजे काही कळत नाही आहे. तर लगेचच तो म्हणतात मी गाडीचा डॉक्टर आहे, तुम्ही कुठलीही गाडी मला दिलीत तरी ती मी लगेचच दुरुस्त करून पळवू शकतो, एवढी माझ्यामध्ये ताकद आहे. तर जे नेता असतात ते मात्र खुश होतात, म्हणतात हे असं प्रोफेशन मी पहिल्यांदाच पाहिलं आहे, म्हणूनच मला आवडलं बरं का. त्यासोबतच तो म्हणतात की पाचशे जोडप्यांचं आपण लग्न करायचं ठरवलं होतं. त्यासोबतच इकडे सत्या म्हणतो की सर जर तुम्हाला अजिबातच कुठलाच प्रॉब्लेम नसेल तर मी तुम्हाला एक सुचवू शकतो का? तर लगेचच तो म्हणतो की हो सुचव ना, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर लगेचच तो म्हणतो की आपण जर पाचशे सोडून हजार लोकांची डिवोर्सचं ठेवलं तर खरं तर पाचशे सोडून हजार सोडून दोन हजार जणं येतील. इतक्यातच इकडे त्याचा जो मित्र आहे त्याला फोन येतो. त्याला कळत नाही आधी कोणाचा फोन आहे. लगेचच जेव्हा त्याला फोन येतो तो लगेचच फोन उचलतो आणि त्यासोबतच तो शॉक होतो की नेमका काय प्रॉब्लेम झाला आहे ते. इकडे आता सत्याला पण टेन्शन येतं की नेमकं ह्याचं काय झालं आहे ते, म्हणूनच सत्या हा तिच्याशी बोलायला जातो. इथे जो त्याचा मित्र आहे त्याच्यावर जो फोन आलेला असतो तो त्या साहेबांना सांगतो. साहेबांना म्हणतो की आपल्या लग्ना जोडप्यांसाठी जो हार बनवणार होता तोच दुसऱ्या कोणासोबत तरी पळून गेला. तिकडे साहेब हे प्रचंड भडकतात त्याच्या मित्रावरती, त्याला मारायला पण प्रयत्न करत असतात, पण साहेबांना काहीच खरं कळत नाही. इकडे सत्या जो आहे तो खरं तर सगळ्या गोष्टी ह्या मॅनेज करून घेतो. तिकडे तिकडे लगेच तो आहे तो म्हणत असतो की माझ्याकडे एक सोल्युशन आहे, माझ्या बायकोचं सांगलीत खूप मोठं फुलांचं दुकान आहे आणि ती तुम्हाला हार बनवून पण देऊ शकते, त्यासोबतच डेकोरेशन पण करू शकते, असं म्हणून ती त्याला सांगत असते. इकडे जो खुश होतो. तो त्याला म्हणतो की चालतंय, मला काहीच प्रॉब्लेम नाही, पण मला वेळेत एक हजार काम हार पाहिजे आणि त्यासोबतच डेकोरेशन पण हे झालं पाहिजे असं म्हणून तो त्याला सांगतो. त्यासोबतच त्याच्या पी एला तो सांगतो की ह्याला ॲडव्हान्स द्या म्हणून, असं म्हणून तो त्याला ॲडव्हान्स देतो. त्यासोबतच इकडे जो सत्य आहे त्याला ते पॉलिटिक्स पॉलिटिशियन म्हणतात की लवकर पाहिजे पण मला वेळेत पाहिजे, वेळ चुकवली तर मला चालत नाही, एवढं मात्र तू लक्षात ठेव असं म्हणून त्याला सांगतो. त्यांना म्हणतो की साहेब तुम्ही अजिबातच काळजी करू नका, माझी बायको ही सुपरफास्ट आहे, ती सगळं काम हे खूप पटापटा करते, तिला अजिबातच टाईम लागत नाही. इथे सत्य म्हणतो की आता धूमकेतूला हे देतो म्हणजे धूमकेतू आता माझ्याकडची कशी बोलत नाही हेच मी बघतो असं म्हणून तो तिला बोलवतो. तिकडे त्याचा बाप असतो, त्यासोबतच त्याच्या बापाला तो म्हणतो की बाप तिला बोलव की धूमकेतूला असं म्हणून जे बाबा आहेत ते धूमकेतूला बोलवतात. तर धूमकेतू ही त्याच्याजवळ येते आणि त्यासोबतच त्याला आवाज देते आणि इथे बापाला तो म्हणतो की बाबा तू बस, मी एक काम आहे ते सांगतोय तुला, फक्त आधी धूमकेतूला येऊ दे असं म्हणून तो त्याला सांगत असतो. इकडे जी धूमकेतू असते ती बाबांजवळ येते आणि त्यासोबतच इकडे लगेचच ती धूमकेतूला विचारते, तर लगेचच तो म्हणतो की सत्याने आवाज दिलाय. तर लगेच इकडे जो सत्य असतो तो तिला म्हणतो की तिला सांग मी तिच्यासाठी हा ऑर्डर आणली आहे, ते हार बनवून पाहिजे. तर लगेचच ती म्हणते की ठीक आहे, ऑर्डर आणली ठीक आहे, पण कसले हार पाहिजे, लग्नाचे हार पाहिजे, फंक्शनचे हार पाहिजे की अजून कसले हार पाहिजे. तर सत्या म्हणतो की कसले नाही, तर लग्नाचे हार पाहिजे, बाकी कसले नाही. मग लगेचच मीरा म्हणते की ठीक आहे, लग्नाचे हार पाहिजे आणि अजून कसे हार पाहिजे, कुठले फ कलरचे हार पाहिजे आणि त्यासोबतच कुठले फुलं पाहिजे. तर लगेचच सत्या म्हणतो की खरं तर कुठले पण चालतील, पण फक्त आणि फक्त नेहमी तू जसे हार बनवतेस तसेच हार पाहिजे. तर लगेचच इकडे जी मीरा आहे ती विचारते की त्यांना विचारा की किती पाहिजे हार, आणि लगेचच ती म्हणते की ठीक आहे, दोन हार हे जे आहेत ते भेटतील. त्यासोबतच इकडे म्हणतो की दोन हार नाही, खरं तर मला पूर्ण हजार हार पाहिजे. तेव्हा इकडे हजार हार ऐकून बाबा पण शॉक होतात आणि त्यासोबतच धूमकेतू जी आहे ती पण शॉक होते. सत्याने आता धूमकेतूसाठी हजार हार हारची ऑर्डर आणलेली असते, ती काय तिला अजिबातच सहन होत नाही आणि त्यासोबतच तिला खूपच जास्त असं गरगरायला होतं. तर इकडे तिला कसं तरी होतं हार द्यायचे हे ऐकून तिचं डोकंच फिरतं आणि तिला कळत नाही की आता काय करायचं आहे ते, पण तरीसुद्धा ती धीर सोडत नाही आणि त्यासोबतच इकडे जे बाबा आहे आणि दो जे सगळे आहेत तिला समजून घेतात आणि त्यासोबतच इकडे आजचा भाग जो आहे तो इकडे संपून जातो.